नमस्कार, मी संतोष पाठारे. माझ्या पूर्वी बनवलेल्या स्वामी समर्थ आणि गजानन महाराजांच्या व्हिडिओवर कमेंटमध्ये काही दर्शकांनी अशी मागणी केली की मी बाळूमामावरही व्हिडिओ बनवावा. त्यांच्या विनंतीला मान देत मी हा व्हिडिओ बनवित आहे. मी या आधीही हे स्पष्ट केलेले आहे की मी बनवत असलेले व्हिडिओ हे थोर समाजसुधारकांचे विचार लोकांपर्यंत पोचावे, लोक विवेकशील व विज्ञाननिष्ठ व्हावीत, तसेच प्रत्येक गोष्ट जी लोकांना चमत्कार वाटते आणि त्या चमत्काराला एखाद्या बाबा किंवा बुवाच्या नावे जोडले जाते त्या गोष्टीची वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून तपासणी करून सत्य लोकांसमोर ठेवणे व समाजामध्ये वैचारिक आधुनिकता यावी या उद्देशाने बनवले आहेत. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने बनवलेले नाहीत, ही कृपया नोंद घ्यावी. खरे पाहिले तर बाळूमामा हे नाव मी तीन वर्षापूर्वीपर्यंत ऐकले नव्हते. परंतु एकदा मी माझ्या नातेवाईकांकडे गेलो असता त्यांच्या टी व्हीवर बाळूमामाच्या नावाने सिरियल चालू होती. तेव्हा मला आपल्या महाराष्ट्रात अजूनही काही जण आहेत ज्यांच्याकडे देवी अवतार किंवा दैवी रूप या दृष्टीने पाहिले जाते हे समजले. त्यावेळी मी या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. परंतु आता मी माझे हे चॅनल ज्या उद्देशाने चालू केले आहे तो उद्देश जर साध्य करायचा असेल तर लोकांमध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल असलेला भ्रम किंवा चुकीचा समज दूर करणे महत्त्वाचे ठरते. बाळूमामा यांचा जन्म अठराशे ब्याण्णव आणि मृत्यू एकोणीसशे सहासष्ट साली झाला. ते महाराष्ट्राला लागून असलेल्या खानापूर म्हणजे कर्नाटक आणि सांगली परिसरातील एक पूजनीय संत म्हणून प्रचलित आहेत. लोककथांनुसार बाळूमामा हे भगवान शंकराचे किंवा दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. त्यांनी केलेले चमत्कार, साधं जीवन, लोकसेवा व प्राण्यांवरील माया यामुळे भक्त त्यांना दैवी अवतार म्हणतात. त्यांच्या समाधीला आजही लाखो लोक जातात, मनोकामना मागतात आणि पूर्ण झाल्या असा अनुभव सांगतात. आता आपण त्यांच्या चमत्कारासंबंधी लोककथा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे ते पाहूया. लोककथा एक. गवत उगवणे. लोककथांमध्ये म्हटले जाते की बाळूमामांनी उपाशी तापलेल्या गुरांना चरायला गवत दिले आणि जिथे गवत संपे तिथे लगेच नवे उगवत असे. बाळूमामांना गुरांना चारण्यासाठी कधी गवत मिळत नसे, मग त्यांनी काठी जमिनीत टेकवली की तिथे लगेच ताजं गवत उगवायचं. वैज्ञानिक दृष्टिकोन. बाळूमामा हे गुराखी होते आणि त्यांना मातीचा प्रकार, ऋतू, हवामान याचं उत्तम ज्ञान होतं. ज्या ठिकाणी ओलावा असेल तिथे गवत उगवणार हे त्यांना ठाऊक होतं. लोकांना अचानक गवत दिसल्यामुळे त्यांना तो अचानक झालेला चमत्कार वाटला.
दुसरी कथा, रुग्ण बरे होणे. आजारी माणूस बाळूमामांच्या चरणी गेला की ते हात ठेवून आशीर्वाद द्यायचे आणि अशा प्रकारे रुग्ण किंवा व्याधीग्रस्त व्यक्ती त्यांच्या स्पर्श किंवा आशीर्वादाने बरे होत असत. वैज्ञानिक दृष्टिकोन, ज्यावेळी एखाद्या संतावर अथवा पूज्य व्यक्तीवर लोकांचा अढळ विश्वास असतो तेव्हा त्यांच्या शब्दांमुळे आणि कृतींमुळे फार मोठा मानसिक परिणाम होतो. याला प्लेसिबो इफेक्ट म्हणतात. म्हणजेच श्रद्धेमुळे माणसाचं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती सक्रिय होते, म्हणजेच ती वाढते. शिवाय बाळूमामांना वनौषधीचा अनुभव होता, त्यामुळे रुग्णाची तब्येत सुधारायची. गुरेढोरे, हवामान, औषधी वनस्पती यांचे सखोल ज्ञान त्यांना अनुभवातून मिळाले होते. त्यामुळे ते रुग्णांना साध्या वनौषधीचा उपयोग करून बरे करीत होते. तिसरी कथा, मनातील शंका ओळखणे. लोक बाळूमामांकडे प्रश्न विचारायला येत. बरेचदा ते प्रश्न विचारायच्या आधीच बाळूमामांकडून त्यांना उत्तरे मिळत असत. वैज्ञानिक दृष्टिकोन, समाजाशी सतत संपर्कात राहिल्यामुळे लोकांच्या मनातील प्रश्न आधीच ओळखणे शक्य होतं. लोकांच्या चेहऱ्यावर, बोलण्यातून तसेच त्यांचे व्यवहार यावरून बाळूमामा परिस्थिती ओळखून लोकांना योग्य सल्ला द्यायचे. त्यामुळे लोकांना ती अलौकिक शक्ती वाटली. चौथी कथा, अन्नधान्य अचानक मिळणे. गरीब माणूस बाळूमामांकडे आला की त्याला अन्नधान्य मिळायचे. लोक म्हणायचे की बाळूमामांनी अचानक व्यवस्था केली. वैज्ञानिक दृष्टिकोन, लोक बाळूमामांना भेटायला जाताना स्वतःसोबत धान्य, दूध, वस्तू वगैरे अर्पण करायचे. बाळूमामा ते स्वतःकडे न ठेवता गरजू लोकांत वाटायचे. यामुळे अचानक अन्न मिळाले असा भास निर्माण झाला. परंतु प्रत्यक्षात हे व्यवस्थित व्यवस्थापन व उदारता होती. पाचवी कथा, गुरांची तब्येत सुधारणे. एखाद्या शेतकऱ्याची गुरं आजारी पडली की तो ती गुरे बाळूमामांकडे न्यायचा. त्यांच्याकडून आशीर्वाद घेतल्यानंतर ती गुरं बरी व्हायची. वैज्ञानिक दृष्टिकोन, बाळूमामांना प्राणीपालनातील अनुभव, चारा पाणी, औषधी वनस्पतींचा उपयोग यांचं प्रचंड ज्ञान होतं. योग्य काळजी आणि नैसर्गिक औषधींमुळे गुरं बरी होत. त्यामुळे लोकांनी त्याला चमत्कार मानलं. सहावी कथा, मृत्यूच्या दारातून परतणे. एखादा व्यक्ती फार आजारी असला की बाळूमामांच्या आशीर्वादानंतर तो थोडा वेळ बरा झाल्यासारखा वागायचा. वैज्ञानिक दृष्टिकोन, श्रद्धेमुळे मिळालेला आत्मविश्वास व मानसिक आधारामुळे शरीराला तात्पुरती ताकद मिळते. शेवटच्या क्षणीही मन प्रसन्न होऊन लोकांना नवा जीव मिळाला असा भास व्हायचा. त्यामुळे हा अनुभव लोकांना चमत्कारिकपणे बरे होणे वाटला. हे सर्व जर आपण संक्षिप्तपणे पाहिले तर चमत्कार, काठीने गवत उगवणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन, जमिनीचा अभ्यास, हवामान व मातीचे ज्ञान, रुग्ण बरे होणे, श्रद्धा अधिक प्लेसिबो इफेक्ट अधिक औषधी वनस्पतींचा उपयोग. प्रश्न न विचारता उत्तर देणे, लोकांच्या चेहऱ्यावरून व परिस्थितीतून ओळखणे. अन्नधान्य अचानक मिळणे, लोकांच्या अर्पणाचे पुन्हा वितरण म्हणजेच व्यवस्थापन. गुरांची तब्येत सुधारणे, गुराखी अनुभव, औषधी वनस्पती, योग्य काळजी. मृत्यूच्या दारातून थोडा वेळ बळ येणे, मानसिक आधारामुळे आत्मविश्वास वाढणे. बाळूमामांनी लोकांना आशा, आधार आणि आत्मविश्वास दिला. हाच खरा त्यांच्या चमत्काराचा मूळ गाभा आहे. या सर्व गोष्टीतून निष्कर्ष काय निघतो, तर बाळूमामांचे चमत्कार हे प्रत्यक्षात श्रद्धा, व्यवहार ज्ञान, औषधी ज्ञान, समाजसेवा आणि अनुभवाचे परिणाम आहेत. लोकांनी त्यांना चमत्कार मानलं, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास ते मानवी मन आणि निसर्ग ज्ञान यांचं अद्भुत मिश्रण होतं. बाळूमामांनी लोकांसाठी निस्वार्थ सेवा केली, गरिबांना मदत केली, अन्न वाटप केले, माया ममतेने वागवले, गुरांचे रक्षण केले. समाजाला अशा माणसात दैवी रूप दिसते, कारण तो साधारण माणसासारखा वाटत नाही. आणि गावोगावी कथा सांगताना अनेकदा गोष्टी रंगवल्या जातात. हळूहळू त्या लोककथांत रूपांतरित होतात आणि अलौकिक वाटू लागतात. त्याचप्रमाणे काळ जसजसा पुढे गेला तसतशा त्यांच्या कथा अलंकारिक झाल्या. अनेकदा लोकांच्या अनुभवांना धार्मिक रंग दिला गेला. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता विज्ञान कोणत्याही व्यक्तीला दैवी अवतार म्हणून मान्यता देत नाही, कारण विज्ञान पुरावा, एव्हिडन्स आणि प्रयोग, एक्सपेरिमेंट यावर आधारित आहे. दैवी अवतार असल्याचा थेट व पुनरावृत्ती होणारा पुरावा विज्ञानाकडे उपलब्ध नाही. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून दैवी अवतार ही संकल्पना श्रद्धा आणि सांस्कृतिक परंपरेशी संबंधित आहे. ती वैज्ञानिकरित्या सिद्ध होत नाही. म्हणजेच भक्तांच्या नजरेत बाळूमामा दैवी अवतार, विज्ञानाच्या नजरेत बाळूमामा अद्वितीय मानव, समाजसेवक. ज्याप्रमाणे साईबाबांवर सिनेमा येण्यापूर्वी शिर्डीला महत्त्व प्राप्त झाले नव्हते, त्याचप्रमाणे टी व्हीवर आलेल्या मालिकेमुळे बाळूमामांचा लौकिक राज्यभर, अगदी परदेशातील मराठी लोकांपर्यंत पोचला. बाळूमामा सिरियलपूर्वीही लोकांमध्ये सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सातारा परिसरात पूजनीय होते, पण त्यांची ओळख प्रामुख्याने ग्रामीण भक्तांपुरती मर्यादित होती. परंतु टी व्ही मालिकेमुळे त्यांची कीर्ती आणखी व्यापक झाली. मालिकेतून त्यांच्या जीवनकथा, लोककथा आणि चमत्कार यांना नाट्यमय स्वरूप मिळाले, ज्यामुळे भक्तिभाव आणखी वाढला. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. त्यामुळे दैवी अवतार किंवा दैवी शक्ती वगैरे या सर्व गोष्टी निरर्थक आहेत.
चमत्कार करणारी माणसे ढोंगी असतात. म्हणून आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा. चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.